नाशिक जिल्ह्यातील नांदगाव इथं आशिया खंडातील सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाणार आहे. येत्या तीस तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होईल. धुळ्यातील शिल्पकार सरमत पाटील यांनी हा पुतळा साकारलाय. एकतीस फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा बनवण्यासाठी सहमत पाटील यांना तब्बल एक वर्षाहून अधिक कालावधी लागला. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नागेंद्र मोरे यांनी.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथे येत्या तीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा राहणार आहे आणि त्याचं लोकार्पण येत्या तीस तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. मात्र या पुतळ्याला बनवण्याच्या पाठीमागे असलेले हात म्हणजेच सरमत पाटील हे या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं त्यांनी हा पुतळा कशा कशाच्या माध्यमातून बनवला आणि काय नेमकं या पुतळ्याचं स्वरूप असणार आहे. सर, एनडीटीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, आशिया खंडातील सर्वात मोठा शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बनवण्याचा आपल्याला मान भेटला आहे, काय कसं बघता आपण याच्याकडे?
अ, धन्यवाद. सर्वप्रथम तुमचं धन्यवाद की माझी अ, म्हणजे या गोष्टीकरता मुलाखत घेतायत तुम्ही. पण पुतळा असा किती उंचीचा किंवा जगात आपल्या आशिया खंडात मोठा वगैरे ते आम्ही नाही सांगू शकत. पण माझ्या हातातून घडलेला हा सगळ्यात मोठा पुतळा असा एकतीस फूट अशी काही उंची आहे त्याची. आणि स- हा पुतळा जो आहे बनवणं वेगळी गोष्ट आहे, पण ह्याला तुम्हाला कोण ऑर्डर देतं, तुमच्यावर तो विश्वास कोण टाकतं, तर तो, तो विश्वास माझ्यावर सुहास अण्णा कांदे आमदार साहेब यांनी टाकलाय. आणि हा पुतळा मी माझ्या अ, अ, पद्धतीने म्हणा किंवा सर्वस्वपणाला लावून मी बनवलेला आहे. पुतळा ब्रॉन्झ धातूमध्ये बनवला आहे. आणि ह्या पुतळ्यात आत थोडा वेळ लागला, थोडासा वर्षभरात व्हायला पाहिजे होता, तर मध्यंतरी माझं ऑपरेशन झालं ट्रान्सप्लांटचं, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. पण तेही करून मी पुतळाकडे दुर्लक्ष केलं नाही, कारण महाराज हे आमच्या आमचं दैवत आहे. आणि त्याच्यासाठी हे जे आहे आपलं ट्रान्सप्लांट वगैरे हे सगळं मी गौण धरलं. आणि आता पुतळा तीस तारखेला मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन होतंय त्याचं. आणि आता आता लोकांच्या नजरेस येईल पुतळा, त्यांनी सांगावं की कसं आहे.
काय सांगाल, किती ब्रॉन्झ टोटल याच्यामध्ये लागलं आणि किती महिने आपल्याला या बनवण्यात लागले आणि किती कारागीर आपल्या सोबत होते?
साधारण या कारागीर ते पंधरा ते सोळा कारागीर माझ्यासोबत होते. आणि हा या पुतळ्याला जवळजवळ एक दीड वर्ष कालावधी लागला. या पुतळ्याला थोडा जास्त लागला माझ्या थोड्या आजारपणामुळे. आणि माझा मुलगाही शिल्पकार आहे, जे जे स्कूल ऑफ आर्टमधनं पास आउट झाला नहुष, त्याची भरपूर मदत झाली मला. आणि घरच्यांची मदत आहे, मिसेसची तर सगळ्यात मोठी मदत आहे.
अं, आणि ती तिने दिलेल्या अवयवामुळे अ, मला हे बघायला मिळतंय.
अं, काय सांगाल की आशिया खंडातील सर्वात मोठा पुतळा आपण अं, आज त्या ठिकाणी नांदगावला उभा राहणार आहे आणि अं, शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बनवत असताना काय नेमकी आपल्या नक्की मनात काय भावना होत्या आपल्याला?
महाराजांचा पुतळा बनवायचा तर भावना म्हणजे अ, आदरच आदर असतो. म्हणजे त्यांचा त्वेष महाराजांचा, अ, अ, त्याच्यात ते आवेश आला पाहिजे आणि महाराजांच्या चेहऱ्यातलं ते दैवी रूप वगैरे हे सगळं आलं पाहिजे. हे सगळं मी अतोनात प्रयत्न केले. बस माझ्या हातून जे चांगलं होईल, चांगल्यात चांगलं जे होईल ते प्रयत्न केले आणि अजूनही पुढचा पुतळा अजूनही चांगला करेल अशी असं मला वाटतंय. <laughs>
नक्कीच अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशिया खंडातील सर्वात मोठा पुतळा आता तीस तारखेला त्याचं लोकार्पण होणार आहे आणि हे पुतळ्याच्या पाठीमागे, बनवण्याच्या पाठीमागे जे काही हात होते ते हे हे भाग्य धुळेकरांच्या वाटेला आलं, यात तीळ मात्र शंका नाही. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.